आठवड्यामधून देऊ किंवा मग आता कुठलं तरी आयुध वापरून आम्ही या ठिकाणी करणार आहोत. पण मागणी मात्र पुन्हा सांगतो की कापूस आणि सोयाबीनला जोपर्यंत दर मिळणार नाही, उत्तम भाव मिळणार नाही, MSPच्या पेक्षा MSPचा भाव मिळणार नाही, तोपर्यंत या अधिवेशनात सरकारला आम्ही धारेवर धरत राहू, सरकारला हे देण्यासाठी भाग पाडू, हा आमचा पहिला प्राधान्य असणार आहे.
आता बैठक होईल, प्रेस होईल, काय काय नियोजन आहे?
अधिवेशन फार अल्प कालावधीसाठी आहे आणि खरं तर एक मला वाटतं की नागपूरला परंपरेनुसार किमान 4 आठवड्याचं अधिवेशन होण्याची अपेक्षा होती. ठीक आहे, आपण अनेक वेळा 2 आठवड्याचं केलेलं, पण आज जे अधिवेशन आहे ते एक दिवस शोक संवेदना व्यक्त करण्यामध्ये जाईल, शोकप्रस्ताव, आणि 4 दिवस एकूण कामकाजासाठी शिल्लक आहेत. त्यामध्ये विशेष करून राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा आणि बिलावर चर्चा हा मुख्यत्वे या अधिवेशनाचा सरकारचा हेतू दिसतो आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन लक्षवेधी वगैरे काय वेळेवर त्याचं उत्तर येणारच नाही, कारण लक्षवेधी दिली पण ते त्याचं उत्तर येणार नाही. अंतिम आठवडा आम्ही आता मागणी करतो आहोत की त्याच्यावर चर्चा व्हावी. अंतिम आठवडा प्रस्तावावर तो गुरुवारला घ्यावा, म्हणजे 2 दिवस आम्हाला मिळू शकतील. ही चर्चा आमची आम्हाला करायची आहे आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा ते होईल. एकूणच राज्यामध्ये आत्ता जी एकूण परिस्थिती आहे, म्हणजे काल आपण सगळ्यांनी पाहिलं की महाराष्ट्रामध्ये आरोग्य खात्याचं संपूर्ण अस्तित्वहीन असं ते आरोग्य खातं झाल्याचं आता सगळं दिसलं आहे. हिंगोलीमध्ये जवळपास 42 महिलांना ऑपरेशननंतर खाली झोपवलं जातं, हे एक दुर्दैव आहे, या एकूणच राज्याचं दुर्दैव असं मी मानतो. यामध्ये झालेलं परभणीची सगळी घटना आहे ती फार महत्त्वाची घटना आहे की संविधान स्तंभाचं त्याला विडंबना करणं आणि आपण एकीकडे काल धानावर काय आश्वासनं दिलेत आणि मतं मिळवली, त्यांची अंमलबजावणी तुम्ही कधी करणार आहात ते सरकारने आता आम्हाला या अधिवेशनात सांगितलं पाहिजे की अमुक तारखेपासून आम्ही शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू, अमुक तारखेपासून आम्ही महिलांना 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये दाखवू. जे आश्वासनं दिली ते मुख्य 2 आश्वासनं महत्त्वाची वाटतात. त्याच्या पलीकडे जाऊन देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना 17-18चे काही कर्ज माफीच्या प्रकरणातले काही शिल्लक राहिलेले आहेत, त्याचीसुद्धा आवश्यकता आहे. आणि तिसरा महत्त्वाचा विषय या अधिवेशनामध्ये विदर्भाच्या दृष्टीनं शेतकऱ्यांच्यासाठी कापूस आणि सोयाबीन शेतकरी हा अत्यंत अडचणीत आहे, त्याला कुठे दीडपट तर मिळत नाही.
काय देऊ नका, पण किमान त्याच्या खर्चाच्या दीडपट तरी भाव, 100 रुपये खर्च केले तर 150 रुपये तरी त्याला मिळावेत, ही त्याची अपेक्षा आहे. ते पण मिळत नसतील तर मग तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागं कशा आहात? तुम्हाला शेतकऱ्यांच्या आम्ही तारणहार म्हणण्याचा तुम्हाला अधिकार आहे का? तर हे या विषयावर आमचा मुख्यत्वे फोकस असणार आहे. तो अंतिम आठवड्यामधून देऊ किंवा मग आता कुठला तरी आयुध वापरून आम्ही या ठिकाणी करणार आहोत. पण मागणी मात्र पुन्हा सांगतो की कापूस आणि सोयाबीनला जोपर्यंत दर मिळणार नाही, उत्तम भाव मिळणार नाही, MSPच्या पेक्षा MSPचा भाव मिळणार नाही, तोपर्यंत या अधिवेशनात सरकारला आम्ही धारेवर धरत राहू, सरकारला हे देण्यासाठी भाग पाडू, हा आमचा पहिला प्राधान्य असणार आहे.
ईव्हीएम
संख्याबळ
भाऊ, विरोधी
विरोध सुरू राहणार आहे का?
फार कमी आहे, 50 आमदार केवळ आहे, संख्याबळ
पक्ष नेत्यावर सांगितलं
ईव्हीएम विरोध
फार कमी आहे.
जातंय.
सुरू राहणार आहे.
संख्याबळ कमी असताना कसं काय म्हणजे धारेवर धरता येणार?
हे बघा, असं आहे की महाभारताचं उदाहरण आहे, 100 कौरवाच्या पुढे 5 पांडव टिकलीत की ते संख्याबळाचा इथे विषय नसतो, लढण्याची जिद्द आणि आमचा प्रामाणिकपणा हाच आम्हाला न्याय देण्यासाठी लोकांना पुरेसा आहे असं माझं मत आहे.